आपण वर्गामध्ये एक ते वीस संख्या मराठीमध्ये शिकलोय. तुला येतात ना ओळखायला?
हो. हा.
हा, मग मला वाचून दाखवशील?
हा.
सांग बरं.
एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा.
अगदी बरोबर. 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 अगदी बरोबर. आता यातल्या पिवळ्या पट्टीतल्या एक सांग मला वाचून.
चार, पाच, सहा, सात, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
बरोबर. बरोबर. अगदी बरोबर. शिवांश, तुला आदल्या मधल्या जरी आपण संख्या जरी विचारल्या तुला वाचता येतात ना?
हो.
अगदी छान. तर अशा याची अंकांची मी तुला जर जादू सांगितली तर तुला आवडेल का रे?
हो.
आवडेल? बरं चल, आता आपण अंकांची जादू बघूया.
हा.
काय, तू याच्यामधल्या कुठलीही एक संख्या मनामध्ये धर. मला सांगायची नाही ती संख्या.
हा.
धरलास? हा, मला सांग, या पहिल्या ओळीत कुठे तुझी मनातली संख्या आहे का बघ?
हाय.
आहे. दुसऱ्या ओळीत कुठं आहे का बघ?
हाय.
आहे. तिसऱ्या ओळीत कुठं आहे का बघ?
नाही.
नाही आहे. चौथ्या ओळीत कुठं आहे का बघ?
नाही.
नाही आहे. मग तीन आहे तुझ्या मनातली संख्या?
हो.
कसं ओळखली सांग बरं, तुला माहिती आहे का?
नाही.
तर मी काय केलं, तुझ्या मनात जी काही संख्या आहे की नाही ती संख्या मी काय केली, कुठल्या ओळीत आहे ती बघितलं आणि वर जे अंक लिहिले की नाही, एक लिहिले, दुसऱ्या ओळीत दोन आहे, तिसऱ्या ओळीत चार लिहिले आणि चौथ्या ओळीत आठ लिहिलेलं आहे. तू जी ओळ सांगितलीस मला, मग तू पहिला काय मला सांगितलंस, पहिल्या ओळीत आहे आणि दुसऱ्या ओळीत आहे.
हा.
दोन आणि एक काय झाले, तीन झालं. तर तुझ्या मनातली मी संख्या पटकन ओळखली. तुला ही अंकाची जादू आवडली?
हो.
हा, तर अशा प्रकारे आपण गणिताची आवड निर्माण करण्यासाठी विद्यार्थ्यांना आपण अंकाची जादू ही शिकवू शकतो. तर मी या ठिकाणी काय केलेलं आहे, एक ते पंधरा या संख्यांचा मी वापर केलेला आहे. आणि करत असताना या ठिकाणी जर मुलग्यानं पहिल्याच ओळीत म्हटला तर एक येणार, दुसऱ्या ओळीत फक्त अंक असेल तर दोनच अंक लिहिलेले आहे, तिसऱ्या ओळीत पण म्हटलं की चार आणि दोन सहा आणि एक सात, अशा प्रकारे ती संख्या तिन्ही ओळीत असणार आहे. म्हणजे सात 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 ती संख्या चौथ्या ओळीत नसणार आहे. जेव्हा आपला विद्यार्थी चारही ओळीत संख्या म्हणेल त्यावेळेला आपण काय करायची, त्याची बेरीज. आठ आणि चार बारा, बारा दोन चौदा आणि एक पंधरा, याचा अर्थ ती पंधरा ही संख्या ही चारही ओळीत असणार आहे. म्हणजे आपण ही जादू करत असताना संख्यांची बेरीज ज्या ओळीत येईल त्या ओळीमध्ये ती संख्या आपण घालायची आहे. आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांना गणिताची आवड निर्माण करण्यासाठी आपण अंकांची जादू ही मी एक ते पंधरा या संख्यांची केलेली आहे, पण तुम्ही सुद्धा याच्यापेक्षा मोठ्या संख्या घेऊन ही अंकांची जादू करू शकता व विद्यार्थ्यांना गणिताविषयी आवड निर्माण करू शकता. कारण बऱ्याच मुलांना सलग संख्या म्हणता येतात पण आदल्या मधल्या संख्या वाचता येत नाहीत, तर ते वाचन करण्यासाठी किंवा त्यांना गोडी निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचा आपण एक खेळ घेऊ शकतो.